हुपरी येथील चांदी उद्योजक ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे वय 31, राहणार प्लॉट C13, silver zone यांच्या खुनाचा छडा पोलिसांनी अवघ्या 12 तासात लावला. वडिलोपार्जित चांदी वाटणीच्या कारणातून सख्या भावानेच मित्राच्या मदतीनं हा खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यानुसार पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. प्रवीण सुकुमार हालुंडे वय 28, राहणार वाळवेकर नगर हुपरी व आनंद शिवाजी खेमलापुरे वय 22, राहणार श्री चौक शिवाजीनगर हुपरी अशी संशयितांची नावं आहेत. त्यांच्याकडून ब्रह्मनाथ यांच्या दुकानातून चोरलेली सुमारे 8.5 लाख रुपये किमतीची 10 किलो चांदी तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी सुकुमार कल्लाप्पा हलुंडे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पंचतारांकित MIDCमधील सिल्वर झोनमध्ये राहणाऱ्या ब्रह्मनाथ हलुंडे यांचा रविवारी खून झाला होता. घरामध्ये एकटेच असलेल्या ब्रह्मनाथ यांच्या खुनाविषयी अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. पोलिसांनी शिताफीनं तपास करून रविवारी रात्रीच ब्रह्मनाथ यांचा धाकटा भाऊ प्रवीण याला संशयावरून चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडे चौकशी करताना त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्याने खुनाची कबुली दिली. आपला मित्र आनंद खेमलापुरे याच्या मदतीनं हा खून केल्याचंही त्याने सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे आनंद खेमलापुरेला रायबाग कर्नाटक इथून ताब्यात घेतलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, हुपरीचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande, Gokul शिरगावचे दिगंबर गायकवाड, शिरोली MIDCचे सहाय्यक निरीक्षक पंकज गिरी यांच्या नेतृत्वाखाली पथकानं ही कामगिरी केली. प्रवीणचा ब्रह्मनाथशी वडिलांनी कमावलेल्या चांदीच्या वाटणीवरून सतत वाद होत असे. प्रवीण जात असलेल्या व्यापाऱ्याच्या ठिकाणी जाऊन ब्रह्मनाथ आपला चांदीमाल पुरवठा करीत होता. तो राग मनात धरून प्रवीणने ब्रह्मनाथचा कायमचा काटा काढण्याचं ठरवलं. त्यानुसार संशयित प्रवीणने मित्र आनंद खेमलापुरे याला सोबत घेतलं. दोघेही रविवारी दुपारी ब्रह्मनाथच्या दुकानात गेले. तेथे प्रवीण ब्रह्मनाथबरोबर वाद झाला. त्यामुळे संतापलेल्या प्रवीणनं ब्रह्मनाथला पकडून धरलं तर खेमलापुरेने ब्रह्मनाथच्या छाती, पोट व दंडावर जोरदार हत्यारानं वार केले. तो मृत झाल्याची खात्री झाल्यानंतर दोघेही तेथून पसार झाले. दरम्यान या गुन्ह्यातील हत्यार पोलिसांना अद्याप सापडलेलं नाही. Marathi S न्यूजसाठी हुपरीहून साई आवटे.